कशा आहात? मी psychologist रेजशा खान. आपण खूप वेळा ऐकलं असेल ना की भावनांना अंतच नाही आहे, किंवा आपण आपल्या मनातून कधी कधी विचार येतो की यार भावना संपतच नाही आहे, बरोबर आहे ना? पण एक सोप्या उदाहरणातून आपण घेऊया. बघा, माणूस किंवा आपण कधी समुद्र किनाऱ्यावरती फिरायला गेल्यावरती आपण काय विचार करतो की किती मोठा हा समुद्र आहे की ज्याला अंतच नाही आहे, बरोबर आहे ना? की जिथं बघावं तिथं पाणीच पाणी आहे. म्हणजे आपण ज्या टोकाला थांबलेलो आहोत, आपल्या पायाखाली जमीन आहे आणि आपण पुढं बघून म्हणतोय की या समुद्राला अंतच नाहीये. विचार करण्यासारखं आहे ना की प्रत्येक गोष्टीला अंत आहे. आपण म्हणतोय की समुद्राला अंत नाही, जेणेकरून आपण समुद्राच्या किनाऱ्यावरतीच उभा आहोत. म्हणजे आपण हा विचार करायला पाहिजे की भावना ह्या थांबतात, कुठेतरी ह्याला मर्यादा असतात. फक्त आपण त्याच्याबरोबर किती वाहत जायचे हे आपल्या हातात आहे. समुद्राला अंत आहे कारण की आपण किनाऱ्यावरती उभे आहोत, पण समुद्राला खोली किती आहे हे आपल्याला नाही माहिती. त्यामुळं त्या भावनांमध्ये आपण कितपत गुंतायचं आहे हे आपल्या हातात आहे. त्यामुळे विचार करायचा आहे की कुठं आपण आहोत, आपण कुठल्या टोकाला आहोत आणि ह्या भावनांना आपण कितपर्यंत विचार करायचा आहे. समुद्राच्या टोकाला उभा राहून आपण हा विचार करायचा आहे का की समुद्राला अंतच नाहीये, बरोबर आहे ना? तर फक्त एवढाच विचार करायचा की आपण आणि आपल्या भावना यांना आपण कसं जपलं पाहिजे. धन्यवाद.